नमस्कार आपण पाहत आहात आपला मलकापूर न्यूज जलसमाधी आंदोलना पूर्वी स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे व कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात शेतकरी कर्जमाफी पीक विमा दुष्काळी अनुदान यासाठी पूर्णा नदीत संघटनेचे कार्यकर्ते घेणार होते जलसमाधी विधानसभा निवडणूक होऊन तीन चार महिने झाले तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द अजूनही पाळला नाही शेतकऱ्यांना कर्जमाफी केली नाही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन मत मिळविली व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा घात केला सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही राज्यातील शेतकरी अस्मानी सुलतानी संकटांनी घेरला असून त्यात सरकारची धोरणे शेतकऱ्याच्या विरोधी ठरत आहे हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा असून महाराष्ट्र सरकारने ध्यानात ठेवा सरकारने या बाबी लक्षात घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं अन्यथा तुम्ही कितीही आंदोलने दडपण्याचा प्रयत्न करा आम्हाला अटक करून जेलात टाका ताब्यात घ्या आम्ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर येणारच वेळप्रसंगी लाठ्या काठ्या खाण्यासाठीही मागे हटणार नाही जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांना न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत स्वाभिमान शेतकरी संघटना शेतकऱ्यांनासाठी लढा सुरूच ठेवणार त्यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे नांदुरा तालुका अध्यक्ष बोलू पाटील रामदास वाघ सदानंद सदानंदुमडे नितीन वानखेडे निंबाजी तायडे योगेश लांजुळकर निखिल पाटील तुषार लांजुळकर शिवा पाटील गजानन पाटील राजू इंगळे गोकुल कळकर सागर चांदेलकर शेषराम कळकर आश्विन धुमाळे मारुती रजगुरे दिलीप कायकुटे इत्यादी कार्यकर्ते हजर होते सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपला मलकापूर न्यूज